विठ्ठल निंबाळकर व कैलासवासीय दिनकर भाऊसो निंबाळकर यांच्या स्मरणार्थ श्री बालाजी दिनकर निंबाळकर यात्रा कमिटीचे अध्यक्ष व लोकप्रिय उपसरपंच यांनी कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. खऱ्या अर्थानं दान कुठं द्यायचं याचं जाण आणि भान. तुका म्हणे का मरणेची सरे उत्तमचे उरे कीर्ती मागे. भगवंतानं तीन पानाचं आयुष्य लिहून ठेवलेलं आहे. पहिलं पान जन्म आहे, तिसरं पान मृत्यू आहे आणि मधलं पान आयुष्य आहे. जन्म लेना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिलों में रहना ये तो कर्मों की बात है. पहलवान कुस्ती करा, पैलवान कुस्ती करा, पैलवान कुस्ती करा. कुस्तीचा निकाल लागलाच पाहिजे. कुस्ती सोडवली जाणार नाही याची दोन्ही पैलवांनी नोंद घ्यायची आहे. हा घामाचा पैसा आहे, हा कष्टाचा पैसा आहे, कष्टकऱ्यांचा शेतकऱ्यांचा पैसा आहे. रुपयाचा आणि रुपयाचं मोल होणार, रुपयाचा आणि रुपयाचं मोल होणार. दोनशे रुपये वर्गणी काढून हा कुस्त्याचा फड भरवलेला आहे. पैलवान कुस्ती करा. आपल्यावरती फार मोठा खर्च केलेला या गावानं. पैलवान आतमध्ये चला. कुस्ती बीच में लढो पहलवान जी, कुस्ती बीच में लढो. तुषार दुबे कुस्ती करा. आपणाला गेल्या चार दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनानं शिवछत्रपती पुरस्कारानं सन्मानित केलेला आहे. आपल्या नावाला गाजेशी करा. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलात आपण सराव करता. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचे पटशिष्य आहात आणि हप्ते हो संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार दुबे विजयी झाला. टाळ्या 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 टाळ्या. आणि शाबास, शाबास, शाबास.